हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, आम्हाला माझे गुरुवर्य आणि माझे जे वडील बंधू माननीय रामभाऊ पारीख यांचा आज वाढदिवस आहे. आज आमचे शिंदे व येरवड्यातील सर्व जुने सहकारी यांच्या आग्रहास्तव आज रामभाऊ रामभाऊंचा वाढदिवस आज साकारण्यासाठी तारकेश्वर मंदिराला आज या सं संपूर्ण येरवडा परि परिवाराच्या वतीने आज तारकेश्वराला अभिषेक झाला. त्यामुळं आम्ही सर्व जुने जुने सहकारी आज आम्ही येथे भेटलो. रामभाऊंचा एक स्वभाव आहे की जे जे घडत नाही ते आपण घडवायचं. मी एक सामान्य शिवसैनिकापासून ग गटप्रमुखापासून उपविभाग प्रमुख आपलं गटप्रमुखापासून शा उपशाखा प्रमुखापासून शाखा प्रमुख उपशा उपविभाग प्रमुख विभाग प्रमुखापर्यंत आलो. आज आम्हाला फक्त कार्य करायची संधी मिळाली. आज आम्ही एकसुद्धा इलेक्शन नाही लढलो तरी मी शिवसेनेत संगतच आहे. म्हणजे आज रामभाऊंच्या बरोबर आज आम्ही आंदोलन करताना पुणे शहरात ना भूताना भविष्यांती एक आंदोलनं झाली आणि ती पुन्हा होणे नाही. पण रामभाऊंचा एक स्वभाव आहे की जे शिवसैनिकाला एखादा जर अडला असेल तर त्याला एक मदत करण्याची एक त्यांची एक ताकद आहे. रामभाऊंनी दोन गोष्टी मला फक्त सांगायच्या, आवर्जून सांगायच्यात. युवा सेना आज झाली, पण युवा सेना वीस वर्षापूर्वी बालसेना ही रामभाऊंच्या कारकिर्दीत शहर प्रमुख असताना ती घडलेली आहे. पंचवीस वर्षापूर्वी आज ती घडलेली आहे. म्हणजे आज म्हणजे रामभाऊंना ह्या युवा सेनेच्या अगोदरच रामभाऊंनी बालसेनेचं एक सुरुवात केली, त्यानंतर आज युवा सेना एवढी आज मोठी झाली. म्हणजे रामभाऊंना कळत न कळत त्यांना एक देवाचा हे हे म्हणा, पाठबळ म्हणा किंवा एक आशीर्वाद म्हणा त्यांना असतो. आणि रामभाऊंनी सर्व शिवसैनिकांना घेऊनच काम करतात. असंच त्यांचं प्रेम, असंच त्यांचा आशीर्वाद आम्हा सर्व शिवसैनिकांवर राहावा. आणि एक म्हण आहे, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. आज रामभाऊंचा वाढदिवसानिमित्त पुणे शहर आणि माझ्या चिंचवडे परिवाराच्या वतीने, माझ्या नाना भवानी गणेशपेठ शिवसेना शाखेतर्फे आणि कसबा मतदारसंघाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष कोटी कोटी भव्य शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या वाढदिवसानिमित्त जे कडवट शिवसैनिक जमलेत हे प्रेमापोटी रामभाऊच्या. आणि मी रामभाऊबद्दल काय बोलू, ते महान सगळं पुणे शहराला माहिती आहे, पुणे जिल्ह्याला माहिती आहे. मी त्यांचा जे कार्यकर्ता आज दिघीत गेलो आणि दिघीत गेल्यानंतर राहण्यासाठी आम्ही ज्या सोसायटीत राहिलो तिथं दोनशे अठ्ठ्याऐंशी सभासदांची सोसायटी आहे. आणि तिथं असं ठरलं की बाबा आता इथं तिथं इलेक्शन घ्यावं लागते डी डी आरप्रमाणे, सरकारच्या नियमाप्रमाणे. तर ते म्हणले यादव साहेब तुम्ही थांबा, तुमचं एक पॅनल तयार करू. म्हणलं मला नाही, आता मी ते करून इकडं आलो आहे. तर मग विशेष म्हणल्या नाही तुम्ही थांबा, तुम्ही तिकडं जे काम करत होते ते इकडं थोडं करा सोसायटीसाठी.
मग म्हणलं ठीक आहे, आम्ही थांबलो. एक परांडे मॅडम होत्या, आढळरावच्या जवळच्या होत्या, गावकरी आहेत त्या तिथे. त्यांनी एक पॅनल तयार करून तिथं उभ उभे राहिले. उभे राहिल्यानंतर त्या सोसायटीतून दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी भाऊ त्यांना पाच मतं पडले आणि जवळजवळ दोनशे पंचेचाळीस मतं मला पडले. आज परत इलेक्शनला सुरुवात झाली तर त्यांनी माघार घेतली आणि कुणी माझ्या विरोधात थांबलं नाही. मी दुसऱ्यांदा दहाव्या वर्षी मी बिनविरोध तिथं येतो आहे. हे काम करण्याची पद्धत होती. सोसायटीला काय पाहिजे, जेवढं काम आपण आपल्या स्लम एरियात करतो तेवढं तिथं करावं लागत नाही, पण तिथं जाणीव आहे, त्या कामाची जाणीव आहे. रामभाऊचं नाव मला नेहमी येतं, दीपक मला नेहमी बोलवतो. मी ज्यावेळेस पहिल्यांदा शाखा प्रमुख व्हायचं ठरलं, चार फॉर्म आले, बाबा भोसलेकडे गेले, बाबा भोसलेने तिन्ही फेकून दिले. फेकले म्हणजे तुम्ही नाही, तो माझा कार्यकर्ता आहे, राज चौकात यादव पाहिजे मला, हे बाबासाहेबांनी ओळखलेलं आहे.
तुमचे नाही भेटले तरी दुसऱ्याचे भेटले.
आणि दीपक शिंदे, भरत शेडगे हे नेहमी माझ्या पाठीशी राहिले. राजू सुपेकर होते त्यावेळेस. हे सगळे सगळ्या लोकांनी मला खूप सहकार्य केलं आणि मी आज त्यांच्या तालमीतून येऊन मी आज दिघीमध्ये एक चेअरमॅन आहे आणि बेचाळीस लाखाचं सोलर सिस्टीम तिथं बसवली. कुणीही विचारलं नाही. आमच्या सोसायटीची ठेव ऐंशी लाख रुपये
कार्यक्रमात आहे का?
आणि बेचाळीस प्रोजेक्ट आम्ही पूर्ण केलं, कुठल्याही पक्षाचं एक रुपया ना घेता भाऊ. आणि आज सोसायटीमध्ये आमच्याकडे काम करण्यासारखं काही नाही आहे, पण लोकं चांगले आहेत, लोकं सगळे तसेच चांगले झाले तर हे भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी गेलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
ते येरवड्यात कार्यक्रम चालू आहे त्याच्यासाठी.
आज येरवडा तारकेश्वर मंदिरात शिवसेनेचे माजी शहर प्रमुख रामभाऊ पारीख यांच्या वाढदिवसानिमित्त मला बोलण्याची संधी मिळाली.
चला या या सात वाजता आहे चालू. हा,
मी वडगाव शेरीला एकोणीसशे शहाऐंशीपासून शिवसैनिक म्हणून काम करतो. त्याच्या अगोदर दोन वर्ष पंढरपूरला काम केलं पंच्याऐंशीपासून, आणि सत्त्याऐंशीपासून वडगाव शेरीला आहे शिवसैनिक म्हणून काम करतो. प्रत्येक वेळी मी तिकीट घेतो, पण मी अपक्ष बा फॉर्म भरला न भरता गद्दारी न करता हाय असं पक्षाशी निष्ठा राहिली आणि वडगाव शेरीला मी शिवसेनेत मजबूत काम केलं.
संध्याकाळी ये सात वाजता
आज सगळ्याबरोबर माझ्या मीटिंग चर्चा होत असेल, बसत असतो, पण माझ्या व्यवसायामुळं मी वडगाव शेरीत राहिलो, मी जास्त कोणाशी भेटलो नाही.
चौकात चौकात
त्यामुळं गेल्या वर्षी रामभाऊ पारीख यांच्या घरी जाऊन मी दर्शन घेतलं त्यांच्या वाढदिवसाला आणि आज मला इथं दर्शन मिळालं त्यांचं, त्यामुळे मी शुभेच्छा व्यक्त करतो. एवढं माझ्या दोन क्षण संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परमपूज्य भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व मंदिरामध्ये जमण्यात मी त्यांचा आभार मानतो. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या छोटकत द्या, छोटे छोटे द्या.
सेकंद वाढले, बोल ना काहीतरी.
हां, आज या ठिकाणी रामभाऊ पारीख यांना आम्ही निमंत्रित केलं होतं की त्यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही वाय तारकेश्वरला येरवड्याला महा आपल्या हस्ते मा महाआरती करायची, म्हणून मी त्यांना निमंत्रण दीपक शिंदे यांनी मी निमंत्रित केलं. त्याबद्दल ते आल्याबद्दल त्यांचा मी या ठिकाणी आभार आहे. आणि त्यांनी या पुण्या शहरात जबरदस्त म्हणजे त्यांनी एक शहराचं जे त्यांनी जे पद घेतलं होतं त्या पदाचं त्यांनी चांगल्या प्रकारे उप उपयोग केला आणि येरवड्याच्या जास्त करून ते येरवडा भागात त्यांचं जास्त जास्त लक्ष होतं आणि ते कार्यकर्ते बी तसे होते. आणि ज्या आम्हाला ज्यावेळेस रामभाऊ आम्हाला हाक मारतील त्या टायमाला उपस्थित राहायचो. ते आम्ही आमच्या काय अडचणी असल्या की आम्ही रामभाऊ त्यांना सांगितलं की असं असं की रामभाऊ तिथं जातीने उपस्थित राहतात आणि आम्हाला एकदम सहकार्य करतात. आणि या ठिकाणी रामभाऊंना आम्ही माझ्या कुटुंबाच्या वतीने, वडगाव शेरी मतदारसंघाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र सर्वांना. <clears throat> आज रामभाऊ पारीख भाऊ, आम्ही त्यांना भाऊ संबोधतो. आज ते आमच्या शब्दा सगळ्या कार्यकर्त्यांच्या शब्दाला मान देऊन आज ते तारकेश्वर मंदिरात आले व त्यांचा आमच्या सर्वांच्या वतीने जो वाढदिवस त्यांचा मी आम्ही इथं साजरा केला व आमचे जे समस्त गावकरी मंडळ आहे त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. मी आम्ही बी त्यांच्या आभार मानतो. मी नितीन राजगुरू आज राम भाऊंबद्दल थोडक्यात माहिती देतो की त्यांनी आज आम्हाला कसं माफ केलं आणि कसं सांभाळलं. ज्यावेळेस चौऱ्याण्णव पंच्याण्णव जर मी शाखा प्रमुख पद मला भेटलं, पण माझी जबाबदारी कोण घेणार? तर भाऊंनी माझी जबाबदारी घेतली आणि मला प लेटर हेड दिलं की त्यांनी माझी जबाबदारी घेऊन की बाबा हा कार्यकर्ता माझा आहे, जे काय असेल त्यांची अडचणी ते मी सोडवून. त्यांचा असा भाऊंचा प्रेमळ स्वभाव आहे. मी त्यांचे मी पूर्व मनपूर्वक आभार मानतो.
आज या ठिकाणी तारकेश्वर मंदिरात आमचे सर्वांचेच लाडके माजी शहर प्रमुख रामभाऊ पारीख यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजक दीपक अण्णा शिंदे तसेच भरत शेडगे, नितीन राजगुरू नितीन राजगुरू आणि मी आम्ही शाखा प्रमुख एकाच वेळेस रामभाऊ पारिखांच्या नेतृत्वाखाली झालो. आणि त्यावेळेस मला आठवतं की बंदच्या वेळेस नितीन राजगुरू, मी आणि बाळू मोहिते आम्हाला पी आयनी इतकं बडवलं, म्हणजे नितीनला तर खास करून जास्त, की अगदी उचलून उचलून शेखसाहेब होते त्यावेळेस पी आय, नितीनला आठवतं आहे. तर नितीनला मारत असताना बघून माझी हालत खराब झाली की म्हणलं आता एकेकाचा नंबर येणार आहे आणि माझा बी नंबर येणार आहे. तर तर त्या बाबतीत बाळू मोहिते थोडा अट्टल, तो म्हणला असं अंग कर तसं अंग कर. मी सगळं केलं होतं, तयारी केली होती, मारता आता बसणार, फटके तर आता लागणार आहेत. मग त्यानंतर जे झोड झोड झोडलं बाळू मोहितेला आणि त्यानंतर भाऊ माझा नंबर होता. आणि माझं नशीब इतकं चांगलं की सा साहेबांना डायरेक्ट कमिशनर ऑफिसमधून फोन आला आणि ते म्हणले सी हां साहेब सी आठवण सांगतो, आठवण आठवण तिथं तर सी पींचा फोन आला म्हणून आम्हाला तिथून मला तो माझा मार वाचला.
आपण शुभेच्छा.
पण मला तेच सांगायचं होतं अण्णा की त्यानंतर आम्हाला जवळजवळ रामभाऊ पारीख असल्यामुळं दुसऱ्या दिवशी कोर्टात पूर्ण शिवसेना पुणे शहर हजर होतं. नितीन बरोबर का? ते फक्त रामभाऊच्या नेतृत्वाखाली झालं हे मला सांगायचं होतं. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देवो अशी मी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. अ, परमपूज्य भगवा ध्वज यांना अभिप्रेत असत आपण महाराष्ट्रातील सर्व शिवसैनिक काम करतो आहे. आज अ, रामभाऊ पारीखांचा वाढदिवस म्हणजे आमच्यासाठी अ, ज्येष्ठ शिवसैनिक त्यांचे मुलगा युवराज पारीख त्यांचा वाढदिवसाची जन्मतारीख आहे दहा सप्टेंबर एकोणीसशे सत्तावन्न साली. अविरतपणे पुणे शहरात, महाराष्ट्रात भगवा फडकवण्यामध्ये आपल्या सर्व शिवसैनिकांचं योगदान आहे, ज्येष्ठ शिवसैनिकांचे योगदान आहे. आमसारख्या युवा सैनिकांना हे मिळालं, यांचे विचार ऐकण्याचे मिळाले, त्या विचारासाठी आम्ही धन्य झालेलो आहे. आम्ही पण त्यांना शब्द देतो की तुमच्या काळात जे अ, जो आपला भगवा ध्वज किंवा शिवसेनेची जी रथ चालू आहे तो आम्ही पुढे चालू ठेवू. पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात शिवसेनेचे नगरसेवक येतील, पुण्याचं महापौरसुद्धा शिवसेनेचा होईल, यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा शिवसेनेचा मुख्यमंत्री होईल आणि अभिमानाने सांगू की आम्ही शिवसैनिक आहोत. कधीही कुणाला विकलं गेलं नाही, कधी कुणी तडजोड केली नाही. आम्ही ठरवलं की भगवा फडकवायचा तर भगवा फडकतो म्हणजे फडकतो. जय जय महाराष्ट्र.